मराठा आरक्षणाबाबत सरकारवर तोंडवर करून बोलणाऱ्या विरोधकांनी सत्तेत असताना आरक्षण का दिलं नाही अशी टीका पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी विरोधकांवर केले मराठा आरक्षणाबाबत आरोप करणाऱ्या विरोधकांनी आपण सत्तेवर असताना मराठा आरक्षण का दिलं नाही असा आरोप करत आमच्या सरकार आरक्षण देण्यास अनुकूल असताना करणाऱ्यालाही करून जायचं नाही असा टोलाही देसाई यांनी लगावला आहे गणेश उत्सवात भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून जरांगे पाटील यांनी एक दिवसीय आंदोलन करावे नियमांचे पालन करावं पर्यटन मंत्री शंभुराजी देसाई यांचा जरांगे यांना सल्ला मुंबईमध्ये गणेशोत्सव सुरू आहे देश विदेशातून भाविक येतात त्यांची गैरसोय नको म्हणून मनोज जरांगे यांनी एक दिवसीय आंदोलन करावे असा सल्ला पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी तासगाव येथे बोलताना दिलाय गणेशोत्सवात कोणतीही गैरसोय भाविकांची होऊ नये यामुळे त्यांनी एक दिवसीय आंदोलन करावं याचबरोबर नियमांचंही पालन करावं असंही शंभुराजे म्हणाले विरोधकांचं कामच आहे साहेब ते असे टीका करा विरोधकांनी विरोध का नाही मग मराठा समाजाला आरक्षण दिलं जे आता वरतोंड करून बोलतायत की शिंदेसाहेबांना दाबलं शिंदे शिंदेसाहेबांना बाजूला ठेवलं आणि शिंदेसाहेबांच्या बाबतीत त्यांना एवढा पोळका आता येतो आहे मग त्यांच्या हातात सत्ता असताना त्यांनी का नाही हे आरक्षण दिलं स्वतः करायचं नाही आणि दुसऱ्यांनी जर केलं तर त्याच्यात आणि पुन्हा काहीतरी वेगळा खोडा घालायचा प्रयत्न करायचा विरोधकांना अशा कितीही टीका करू द्यात महायुती भक्कम आहे मान्य शिंदेसाहेब मान्य फडणवीस साहेब मान्य दादा आणि आमचं सगळं मंत्रिमंडळ हे मराठा आरक्षणाचे विषय सोडवण्यासाठी सकारात्मक आहे ओके